उद्योजकांना पोषक वातावरण निर्मितीवर भर द्यावा, जिल्हाधिकारी आशिष येरेकर. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांना रस्ते, वीज, पाणी प्राधान्याने देण्यात यावी. तसेच उद्योजकांना येणाऱ्या अडचणी तातडीने सोडविण्यात याव्यात. तसेच उद्योजकांना पोषक वातावरण निर्मिती भर द्यावा, यामुळे त्यांचे उद्योग सुकर चालण्यास मदत होईल, असे मत जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी व्यक्त केले. जिल्हाधिकारी कार्यालयात उद्योजकांच्या समस्यांबाबत बैठक घेण्यात आली. यावेळी उद्योग सहसंचालक निलेश निकम, प्रादेशिक अधिकारी राम लंके, MIDC असोसिएशनचे किरण पातुरकर यांच्यासह उद्योजक उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री येरेकर म्हणाले, उद्योजकांनी मांडलेल्या समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्यात येतील. कचरा कुंडींची संख्या वाढवण्यासोबतच औद्योगिक क्षेत्रातील कचरा दररोज उचलण्याच्या सूचना देण्यात येतील. अतिक्रमणाचीही तक्रार उद्योजकांकडून येत असल्याने शहरी भागातील अतिक्रमण पोलीस आणि महापालिकेकडून कारवाई करून काढण्यात येईल. उन्हाळ्यात पाणी टंचाईमुळे उद्योग बंद ठेवण्याची वेळ येऊ नये यासाठी आतापासूनच नियोजन करावे. उद्योजकांना मुबलक पाणी पुरवठा होईल याची दक्षता देण्यात यावी. अग्निशमन यंत्रणा ही सातत्याने समोर येणारी बाब आहे. त्यामुळे दोन्ही MIDCमधील अग्निशमन केंद्र हे MIDCला देण्यात येतील. त्यांच्याकडूनच दोन्ही केंद्र कार्यान्वित होतील. तसेच कामगारांसाठी असलेल्या ESIC रुग्णालयासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. रुग्णालयांचे बांधकाम तातडीने होण्यासाठी कारवाई करण्याची सूचना करण्यात आली. यासोबतच खाजगी रुग्णालयांचे देयक ESICने तातडीने अदा करावेत. शहरातील MIDCला जोडण्यासाठी रस्त्यांची उपलब्धता करण्यावर भर देण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.